शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन कीटकनाशकाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे की parijat या कंपनीचे पेटेंटेड प्रॉडक्ट आहे आणि याचं नाव आहे velectin. तर शेतकरी मित्रांनो, याविषयी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हे भारतातील पहिलंच असं कीटकनाशक आहे की ज्याला परमनंट रजिस्ट्रेशन मिळालेले आहे मकातील अळीवरती. शेतकरी मित्रांनो, वेलेक्टिनबद्दल माहिती घेत असताना आपण बघणार आहोत यात घटक काय काय आहे, त्याचसोबत याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, म्हणजेच हे पिकात कशाप्रकारे काम करतं, तसंच हे कोणकोणत्या पिकांवरती चालतं, कोणत्या प्रकारची कीड हे कंट्रोल करत असतं, पिकात कोणत्या स्टेजला याचा वापर केला गेला पाहिजे, याचं कॉम्बिनेशन कसं करायचं, याचं प्रमाण असेल, रेनफास्टनेस असेल, तसेच किती दिवसांपर्यंत हे पिकामध्ये रिझल्ट देतं. तर शेतकरी मित्रांनो, सुरू कर सुरू करूयात आपण घटक या बाबीपासून. तर यातील घटक आहेत इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट पाच टक्के अधिक प्रोफेनोफॉस पस्तीस टक्के W D G. W D G म्हणजेच water sol water sol water dispersible granules. तर शेतकरी मित्रांनो, वेलेक्टिनच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर आपण विचार केला तर यात दोन वेगवेगळे घटक असल्यामुळं यात आपल्याला दोन प्रकारच्या मोड ऑफ ॲक्शन बघायला मिळतात. यातील पहिलं जे आहे इमामेक्टिन, तर हे कीटकांच्या नर्वस सिस्टमवरती म्हणजेच आपल्या मज्जासंस्थेवरती परिणाम करतं. शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन हे एक सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे, तसंच हे सिस्टमिक ॲक्शनसुद्धा यात आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच हे पोटाद्वारे पण काम करत असतं. शेतकरी मित्रांनो, यात आपल्याला ट्रान्सलॅमिनर ॲक्शनसुद्धा पाहायला मिळत असते. ट्रान्सलॅमिनर ॲक्शन म्हणजे आपल्याला पानाच्या आतील भाग खाणाऱ्या अळ्यांवरती चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. यात आपल्याला जास्त काळ टिकवणारा प्रभाव आपल्याला दिसून येतो. यातील दुसरा जो घटक आहे प्रोफेनोफॉस, तर हे एक कॉन्टॅक्ट पॉइझन आहे. तसेच यात आपल्याला स्टमक ॲक्शनसुद्धा पाहायला मिळते. यात आपल्याला क्विक नॉकडाऊन ॲक्शनसुद्धा पाहायला मिळते शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, हे दोन्ही घटक एकत्र येऊन अंडी तसेच अळी अशा दोन्ही प्रकारच्या अवस्थांवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवून देतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूयात हे कोणकोणत्या पिकांवरती चांगलं काम चांगलं काम करतं. मका असेल, कापूस असेल, वांगे, मिरची या पिकांमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, कीटकांचं जर बघितलं आपण तर यात कापूस पिकातील बोंडअळी असेल, तसंच मका पिकातील लष्करी अळी, वांग्यातील शेंडा अळी यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येतं.
शेतकरी मित्रांनो, स्टेजेसचा जर विचार केला तर वेलेक्टिनचा वापर हा अंड्यापासून नुकतीच बाहेर पडलेली लहान अळी यावरती चांगल्या प्रकारे काम करते. तसंच शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकात जर फुलकळीची अवस्था असेल तर याचा स्प्रे घेण्याचं टाळायचं आहे, कारण की याने मधमाशीला धोका असतो. शेतकरी मित्रांनो, velectin हे एक ऑर्गॅनोफॉस्फेट ग्रुपमधील कीटकनाशक आहे. त्यामुळे याचं कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर velectin हे बोर्डेक्स मिक्सचर असेल, चुना असेल यासोबत किंवा मग कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल यासोबत घेण्याचं टाळायचं आहे, कारण की औषधं फुटण्याची भीती असते. तसंच शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर मका पिकामध्ये तीनशे ग्रॅम प्रति एकर वापरायचं आहे. तसंच कापूस पिकामध्ये आपल्याला दोनशे ऐंशी ग्रॅम प्रति एकर वापरायचं आहे आणि मिरची तसंच वांग्यामध्ये आपल्याला दोनशे ऐंशी ग्रॅम प्रति एकर वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, चांगले रिझल्ट येण्यासाठी आपल्याला याची दुसऱ्यांदी फवारणी ही दहा ते बारा दिवसांनी पुन्हा घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, रेन फास्टनेसचा जर आपण विचार केला तर वेलेक्टिनची फवारणी झाल्यानंतर दोन ते तीन तासांनी औषध पानात शोषले जाते आणि यानंतर आलेल्या पावसाचा फारसा परिणाम होत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, फवारणी केल्यानंतर जर लगेच तासाभरात जोरदार पाऊस आला तर याचे फारसे आपल्याला रिझल्ट दिसून येणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, रिझल्टचा जर विचार केला तर फवारणीनंतर दहा ते बारा दिवसांपर्यंत आपल्याला संरक्षण मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण parijat या कंपनीच्या velectin या कीटकनाशकाबद्दल सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आपणाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.